नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरती 2021मध्ये एक नवीन अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण दुपारीच तुम्हाला सांगितलेलं होतं की जॉईनिंग तुम्हाला लवकरच मिळणार आहे. या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला जॉईनिंग मिळू शकते विद्यार्थी मित्रांनो. आणि आणखीन एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑफिशियल परिपत्रक आहे. सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, 5/1/2024ला हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि अप्पर पोलीस आयुक्त, सशस्त्र पोलीस, नायगाव, मुंबई. आणि विषय बघू शकता, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 करता उमेदवारांच्या समांतर आरक्षणनिहाय प्रमाणपत्राच्या पडताळणीकरिता पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची नेमणूक करण्याबाबत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई व मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या, आता बघा, अंतिम निवड यादीमध्ये ज्यांचा समावेश आहे त्यांचे डॉक्युमेंट चेक करत आहे ते, म्हणजे तर इथे पुन्हा एकदा वेटिंगचे विद्यार्थींना कळेल की इथे विद्यार्थी मित्रांनो वेटिंगचे ते डॉक्युमेंट परत चेक करत नाही आहे. तर पहा, पोलीस शिपाई 7076, पोलीस शिपाई चालक 994 असे 8070 उमेदवारांपैकी <coughs> पोलीस शिपाई 3749 व पोलीस शिपाई चालक 523 असे एकूण 4272 उमेदवारांचे समांतर आरक्षणामधील प्रमाणपत्र पडताळणी तात्काळ करून घेणे आवश्यक आहे. म्हणजेच का विद्यार्थी मित्रांनो, जे पण समांतर आरक्षणमध्ये सिलेक्ट झालेले आहे त्या सर्वांचे प्रमाणपत्र चेक करणार आहे विद्यार्थी मित्रांनो. यास्तव सदर प्रमाणपत्र पडताळणीचे कामकाज जलदगतीने होण्यासाठी संबंधित जिल्ह्यामधील शासकीय कार्यालयामध्ये जाऊन पाठपुरावा करून प्रमाणपत्रे पडताळणी करून <clears throat> घेण्याकरिता सोबत जोडलेल्या यादीतील 10 पोलीस अधिकारी, 35 पोलीस अंमलदार भरती कामकाजासाठी तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावे. <clears throat> तसेच सदर पोलीस अधिकारी अंमलदारांना दिनांक 8/1/2024 रोजी सकाळी 10:30 वाजता कक्ष क्रमांक 9, भरती कक्ष, नायगाव संकुल हॉलच्या बाजूला, नायगाव पोलीस सॉरी नायगाव, मुंबई येथे पाठवण्यात यावे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस सह आयुक्त प्रशासन, बृहन्मुंबई, एस जयकुमार सरांची येथे साईन आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये तुम्हाला माहिती पडेल की समांतर आरक्षणमध्ये ज्यांना ज्यांना सिलेक्ट झालेले आहे, उदाहरणार्थ प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्यामधून आणखी माजी सैनिक वगैरे यांचे जे प्रमाणपत्र आहे, होमगार्ड वगैरे यांचे प्रमाणपत्र हे चेक करणे सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.